चल, लवची स्पेलिंग बोल.
आहे B A R B A D I.
Oh hello, what do you mean?
बरबादी.
काय मग आता खाऊ शकतो. पहिले मी नेहमी फर्स्ट घास यायला बघ का, जस्ट फॉर the surety की बाबा चांगला झाला की नाही. कसा तरी झाला मग मला कशाला नुकसान ना.
सोप्या भाषेत उंदराव प्रयोग. ना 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 ना.
कितना प्रिटी केक किसने देखा है किधर?
देखे ना, जिसने बनाया उसने ही देखा है. उन्हाळ्याच्या मन
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ते पण चाललं असतं.
अरे उन्हाळ्याच्या मंथ मध्ये ज्यांना प्रपोज केला ना ते नाही टिकल्या.
आया आया,
असं आहे. मग आता माझ्याकडे ऑप्शन नाही ना, मग तुलाच ठेवू.
बघ कसा बोलताय. मावरा मच्छीचा धंदा करताव तुझेच नावाने.
काय गावला?
सो तो दोन किलोचा असेल असं आम्ही बोलू शकत नाही.
कारण की सगळं दोन किलोच्या शिवाय व्हिडिओ टाकत नाही हल्ली. फुकट देत डीएम करा.
कस्टमायझेशन केलेले केक मस्त देते. ए थांब ना चंपा. Hello YouTubies, welcome to Sahil and Pari vlog. जावई आलेत घरी, कसे चहा पितान बघा. ग ग ग ग.
संपला, चला.
संपला, चला. वाजलेत किती? नियर बाय साडेसात.
सिक्स ट्वेंटी थ्रीलाच यायचं होतं मग.
मग चला, चाललोत आम्ही कुठेतरी फिरायला. कुठे रे?
कुठे नाही, हिला उरणलाच नेत आहे, कारण की पाऊस पण बराच आहे.
हा, आणि we don't have car today.
आमच्याकडे गाडी पण नाही आहे. कार गेली आमची, हनुमान दादा घेऊन गेला आहे कार, चेंबूरला गेले आहेत. आणि आम्ही सकाळी फिरायला गेलो असतो, पण हिचा क्लास चालू होते आणि माझे पण थोडंसं काम चालू होतं गाडीचं वगैरे.
Class चालू होते. So we decided to go at the evening.
हा, आणि टाइम नाही. Let's go. आजच पाऊस पडत होता, नाही तेव्हा काय नव्हता. हा
तू कशाला मला जून मध्ये प्रपोज केलास? तुला असा उन्हाळ्याचा मंथ ना भेटला, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च किंवा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ते पण चाललं असतं.
ऍक्च्युली उन्हाळ्याचे उन्हाळ्याचे मन अरे उन्हाळ्याच्या मंथ मध्ये ज्यांना प्रपोज केला ना ते नाही टिकल्या.
आया आया,
असं आहे. मग आता माझ्याकडे ऑप्शन नाही ना, मग तुलाच ठेवू.
बघ कसा बोलताय.
हा, ते काय करणार, आठ वर्ष कशी भोगली देवा.
काय भोगलास?
आज चालू आहे.
मार कशी माझा.
आता आम्ही नवघरला पोहोचलो, नवघरचा सर्कल.
नवघरचं सर्कल.
आणि कसं वाटतं बाईक आज पावसात?
काय ना मजा. मला तरी बाईक राईड आवडतं, सो I don't माइंड.
हा, मला नाही आवडत, मला असं भिजायला नाही आवडत.
म्हणजे अरे रेन मध्ये थोडस भिजायला पण असतंय, असं काय बोलतोस?
मला कार एकदम मस्त आहे. ट्रेन मध्ये ना, मला ट्रेन मध्ये आवडतं.
हो. <laughs> पाऊस गेलाय, बंद कर ना छत्री.
अरे लागतंय डोळ्यावर.
ना खरंच गेलाय, खरोखरच बघ.
आता आम्ही सगळे करतो.
हो, खरंच गेलो. छत्री भिजली नाही, पाऊस तरी काय बरं.
तेच मी सांगते, पाऊस गेलाय. चला वे टू उरण.
उरणला नका.
मग बघू चला, कारण की ऑलरेडी वाजलेतच इथे साडेसात आठ. जाऊन जाऊन कुठे जाऊ, तेच होत आहे ना. तो इकडं
अरे तुला तरी माहिती आहे का?
सॉरी कुठचा तो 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 <laughs> खतरनाक.
हा काय हा काय काय खतरनाक. अरे तू माझे डोळे फ्लॅश मारली.
हा तर आता इकडं पोकळवेला आलो आम्ही केक घ्यायला. आमची प्रियांशी दीदी आहे,
फुकट देते सगळ्यांना केक, डीएम करा.
मस्त केक बनवते एकदम कस्टमायझेशन का कस्टमायझेशन केलेले केक मस्त देते.
फुकट देत, फुकट देत, डीएम करा.
थांब थांब, ये ये ये. हा आलाय आमचा प्रियांशी दीदीचा भाऊ आहे. आम्ही केक अँड ऑल घेतला आणि आता चाललो
हा काय आलं रे
ए आपले सबस्क्रायबर ना.
आधी झालं काय केक म्हणत धरून दिलाय, तुझी काही कामाचीच नाही मॅगी.
नाही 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 ऐक, इकडे हातात स्टिक आहे आणि तो उडत होता.
काही असा सपोर्ट करा.
उरण उरण
नाही नागाव नागाव काय माहित नाही हिला.
नागाव आहे, नागाव आहे का?
हा
सो या रिच
लावणार रे आधी
ते सोडलं पार्किंगला लावा.
काय गावला
मोठ्या ही कसला पलाला धरू याला.
पळाला
सो तो दोन किलोचा असेल असं आम्ही बोलू शकत नाही.
कारण की सगळे दोन किलोच्या शिवाय व्हिडिओ टाकत नाही हल्ली. बारका भेटला का सोडतं का काय
सांगते काय ही फिश.
मावरा आहे
मावरा मच्छीचा धंदा करताव तुझेच नावाने. पपीज
सगळं हातान छत्री हातान या हातान सगळं हातान कायच नको जाऊ.
एलिफंट घेतलाय ना मी रुमाल. हा सो आम्ही आलेलो आहोत आता आशियाना हॉटेलमध्ये. हॅलो, आणि इथून व्ह्यू बघा.
हा काय बघलाच नसेल व्ह्यू.
थांबा हा. अरे नाही, तुला काय वाटलं फक्त उरणचंच सबस्क्रायबर ना, बाहेरचं वाद.
हो. किती मेहनत घेऊन केस सेट केली आणि बाईक आणला.
हम्म गाडी घ्यावं सांग. इलेक्ट्रिक.
इलेक्ट्रिक कशाला, मर्सिडीज घेऊ आपण.
इलेक्ट्रिक पण चालेल, नॅनो घेतली तरी चालेल. पण घ्या.
विंक म्युझिक आपको इंस्टॉल करें. So pretty, so pretty.
Veg chicken non veg
आजचा वार काय? घे नॉनव्हेज नको भाजी.
रविवार.
तुला ती चिकन.
मला खंडोबाचा उपास आहे.
संडे आमचे मिस्टर कडू बघा. आज संडे आहे, खंडोबाचा उपास.
त्यावेळी चिकन आहे ना त्यांची, ती व्हेज खावाची. हा, आणि त्यांची चिकन म्हणजे कोंबडी व्हेज खावाची. ती ती ही होती, मालकरी होती, काळ्या डेला लावायची. तिला कापून मालकरी येतील घरा मारलो ना.
असती सावकाश खोल.
बस.
बघू काय आहे.
आठ वर्ष फायनली.
फायनली नसल. काय आहे?
एफ आय एन असं काहीतरी होता.
काय आहे?
फायनलीच होता असला.
नाही, फायनली स्पेलिंग बोल. थांब, खोल नको. फायनलीची स्पेलिंग बोल.
अरे त्याचं फायनली नाही आहे, त्याच्यावर काहीतरी लव आहे.
फायनलची स्पेलिंग बोल. मग
आता लवची स्पेलिंग बोलू
बोल.
बोलू
बोल, लवची स्पेलिंग बोल.
नाही आहे. P A R B A D I.
Oh hello, what do you mean?
बरबादी.
दमभर मार खाशील माझा.
ना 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 ना
किती
मा ओ आ ओ. कसं आहे?
<laughs> क्या अनबॉक्सिंग किया है, वाह. चुम्मेश्वरी.
चल चालेल जाऊ.
ओ कापतोस.
Ton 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 ton.
तन दन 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 दडा रा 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 रा. या या. तुझी थट्टा तुझी मस्करी रे प्रीत काना तुझी रे तरी.
साईडला माणसं आहेत, आपली वाच होते. ओके
किती क्यूट केला चालू.
चालू.
किती क्यूट आहे, किती क्यूट आहे. मन ही नहीं कर रहा काटने का, इतना क्यूट है.
कापायचं.
Thank you, so pretty cake. Priyanka दीदी, love it. So cute, how pretty it is.
काय प्रिटी it is. English समज नाही म्हणून काय पण बडबडते का काय असं नाही ना. घे चल काप चल.
अरे काटने का मन ही नहीं कर रहा है, क्या कर रहे हैं? अरे आपल्या दोघांचा फोटो घे ना केकू सोबतच आहे.
स्माईल.
एक सांग त्याला पटकन काढायला. दादा, एक फोटो काढा ना.
एक फोटो काढ ना.
कितना प्रिटी केक किसने देखा है किधर?
देखे ना, जिसने बनाया उसने ही देखा है.
<laughs>
डीएम का हिला फुकट देते के?
फुकट नाही गे, मस्त बनवते पण कस्टमायझेशन टॉप क्लास.
फुकट देते रे. हं. लवकर द्या, आता आमच्याच गावात येणार आहे, मग आम्हाला फुकट देईल ते.
क्या एडवर्टाइजमेंट कर रहा है?
मग काय?
I don't mind.
हं. पत्ता देतो तुम्हाला. आता बोबुर्डा दोन महिन्यात होणार आहे. हं.
प्री बुकिंग करायची हा पण त्याच्यासाठी ती कस्टमायझेशन आपण सांगू तसं ते एकदम.
चला चाल्या. One two three four five six seven eight.
मला लेफ्ट आउट ठेवलं.
मग या एक उडू.
किती आहे?
नाही नाही, जाऊ दे. पैसे.
एक एक हा. One, two, congrats.
मस्त आहे ना.
One, two, congratulations.
मस्त झाला की.
Congrats. One, two, three, stop. Finally stop. One, two, three, and go. Congratulations and celebration. Wishes a happy relationship anniversary.
मी तोडला.
Congratulations and celebration. Wish us a happy relationship anniversary.
Wow. लंगपंग आमचा आलेला आहे, लंगपंग.
And taste is delicious.
Finally आमचा लंगपंग सूप. कसं आहे? बोल.
मस्त आहे. मग आता खाऊ शकते. पहिले मी नेहमी फर्स्ट घास यायला बघत का, जस्ट फॉर the surety की बाबा चांगला झाला की नाही. कसा तरी झाला, मग मला कशाला नुकसान नाही.
सोप्या भाषेत उंदराव प्रयोग.
या.
माझ्याकडे काय बघून याला वाटलं का मी या मिरच्या मिरच्या काय शिमला मिरच्या वगैरे माझ्यावरच टाकल्या आणि याच्या प्लेटमध्ये नुसता चिकन. तर हे काढून काढून निवडून याच्याच प्लेटमध्ये जायला. कसं आलाय?
चव नाही, धव नाही, सुका लागतं ना मस्त.
चटणी घे मा. एक काम कर, याची ग्रेव्ही त्यावर टाक कालवणासारखी.
पोट भरला ना, अंडा अंडा खा.
पण भरला खरंच अंडा अंडा कसा. त्यावेळी वॉलमध्ये फिश टँक लावलेला आहे, तुम्ही बघू शकता.
कॅट बघ.
अरे बाळा, कॅट नाही, याची मावशी कॅट आहे. असा कसा तू? या owl, elephant, swan, octopus, turtle, frog. हे काय? हो, कॅमल आहे. सो जस्ट आम्ही इथे डिनर केला आणि it was a sweet dinner date, so cute. आणि आता जस्ट आम्ही बाहेर पडतोय. काय करायचं आता बघू पुढे. पुढे जायचं आता बघूया भेटेल तिथे. Because पाऊस पण आहे बघा चालूच आहे. आणि even we had bike, what to do ना, राईट? घरी मम्मानी गाडीवर जाम पाऊस पडलेला, पूर्ण भिजलेली सीट, तर पुसाला फडका दिलता, तर तो डायरेक्ट घेऊन मी इकडं आलो. असं पण त्याचा यूज झाला.
इथे भेटलीस.
इथं भेटलीस, पुढं काय? पुन्हा भेट, पुन्हा भेट, पुन्हा भेट.
आता तुला घरी सोडते रे.
हम्म.
आता आमच्या आर्टिका नाही आहे ना, पाऊस आलाय.
सांगतय काय बघ पण. सो डिनर विनर करून झाला आमचा.
विनर काय कॉम्पिटिशन जेवणार.
डिनर विनर डिनर विनर. आणि आता चाललो आमचं ॲज युजल मॅन्डेटरी प्लेस. जर तुम्ही बघितलं नसेल तर मी दाखवते. ऑलमोस्ट there, म्हणजे हॉटेल पासून जस्ट टू मिनिट्स वर आहे.
हम्म. हम्म.
या पाऊस पडलाय रे थोडक्यासाठी.
हो नाही हो. पाऊस आहे ते चाललं सांगतो तर काय पाणी उडून गावाचं कळलं जायला. हा त्याला आता मी बघते का मसनी लावतो गाडी अशा फवारा मार शिवाय तर पण देऊ शकत नाही.
सांगताय काय? पण देऊ शकत नाही. मला एडिटिंगला प्रॉब्लेम होता, माझा विचार कर.
आम लोक दिसली तर मार खाते ते.
<laughs> आपल्याला काय करायचं आहे?
बरोबर. डायरेक्ट प्लेस दिसत नाही ना. अगं लाटान लाटा लाटा बोलू बरं.
घ्या उकाना घ्या.
नको. हवाव नाही
लय भारी.
आज आलो तर हवाव नाही मच्छरात आज काय झालं ते.
ती आहे आमची मुंबई ना, मुंबईच आहे ना? हो. किती भारी वाटतंय बघा रे. कंट्रोल. पिरवाडला जाऊन काय फायदा नाही झाला, पण पाऊस जास्तच यायला लागला, सो आम्ही तिथून लगेच निघालो.
सीन काय झाला माहिती आहे, पिरवाडला गेलो तिथं कालोख होता, हिला कोंबड्या वगैरे तिथं फिल्टर नव्हतं लागत ना, म्हणून फायदा नाही झाला. असं नाही का हे पण सांगत होता, लाईट नव्हती ना तिथे जास्त.
असं काय नाही, आपल्या मोबाईलच्या टॉर्चने पण काम झालं असतं पण
ओके.
आता द्रोणागिरी मधून चाललो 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 चाललो. आम्ही काय इकडे गेले ना फिरायला. चला तर आता ब्लॉग एंड. ए थांब ना चंपा.
ओके.
चला बाय गाईस. तर आता ब्लॉग एंड करते. खूप शॉर्ट अँड स्वीट ब्लॉग होता, एकदम शॉर्टकट संपवला आम्ही. आणि
आवडलं असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला ब्लॉग.
हम्म.
असंच सपोर्ट करत राहा. Thanks for watching.